मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काल जे बजेट झालं त्या बजेटविषयी चर्चा करू आणि दुसरं एक की शेअर मार्केटविषयी जे व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी सेबीनं काही नवीन नियम केलेले आहेत, त्या नियमाविषयी एक चर्चा करू. आधी आपण बजेट बघू. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस स्टॉक मार्केट लाईव्ह. सेन्सेक्स आणि निफ्टी या प्रमुख शेअर निर्देशांकासाठी बुधवारी हा दिवस चढ उतारांनी भरलेला होता. आपण मागेही चर्चा केली होती, बजेटच्या आदल्या दिवशी जो व्हिडिओ बनवला होता त्या वेळेस चर्चा केली होती की उद्या मार्केट हे अपडाऊन जास्त होत राहतील, तर चढ उतारांनी तो भरलेला दिवस होता. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात किरकोळ गुंतवणूकदारासाठी आणि एकूणच बाजारासाठी अल्पसा पाठीसा पाठिंबा दिल्याने व्यापारी निराश झाले होते. सकाळी शेअर बाजार तेजीत उघडला होता. संसदेत अर्थमंत्र्याच्या अर्थसंकल्पीय भाषणादरम्यान बी एस ई सेन्सेक्स दुपारच्या व्यवहारात जवळपास पाचशे अंकांनी घसरलेला होता. तर पाचशे अंकांनी घसरण्याचं कारण काय होतं ती आपण चर्चा केली होती. संरक्षण क्षेत्र आहे, रेल्वे क्षेत्र आहे, इन्फ्रामध्ये बजेटमध्ये काही घोषणा होतील, त्या झाल्या नाहीत. इथं बघू शकता, संरक्षण क्षेत्राच्या बजेटमध्येही सरकारने कपात केली आहे. यामुळे अर्थसंकल्पानंतर संरक्षण, रेल्वे, कॅपिटल गुड्स आणि एल अँड टी या पायाभूत सुविधाशी संबंधित कंपन्याच्या शेअरमध्ये घसरण झाली. त्यामुळे जवळपास पाचशे अंकांनी बाजार घसरला होता, परंतु क्लोजिंगला बाजार हा जवळपास पूर्ण कव्हर होऊनच क्लोज झालेला आहे. आता बजेटविषयी, बजेटमध्ये नेमकं काय घडलं, तुम्हाला समजणाऱ्या घोषणा साध्या सोप्या भाषेमध्ये. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपला आठवा तर मोदी सरकारचा म्हणजे ह्या नवीन सरकारचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसचा हा पहिला अर्थसंकल्प सादर केलेला आहे. महत्त्वाचे निर्णय काय झालेत? आयकर सूटबाबत सर्वात मोठी घोषणा झाली. ही सगळ्यात चांगलं झालेलं आहे. मध्यमवर्गीय जे लोक आहेत, ज्यांचं उत्पन्न बारा लाखापर्यंत आहे, त्यांना ह्या बजेटमध्ये चांगली घोषणा झालेली आहे. कारण बारा लाख जर उत्पन्न असेल तर कोणताही कर लागणार नाही आणि त्याच्याबरोबर पंच्याहत्तर टक्के स्टँडर्ड डिडक्शन आहे, म्हणजे बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत कोणताही कर आपल्याला लागणार नाही. आता इथं करविषयी डिटेल बघू कसं आहे ते. तर वार्षिक उत्पन्न नवीन कर दर आहेत कसे आहेत, चार लाखापर्यंत शून्य आहे, म्हणजे चार लाख उत्पन्न असेल तर तुम्हाला कोणताही कर लागणार नाही. चार ते आठ लाखापर्यंत पाच टक्के आहे. आता इथं तुम्ही कन्फ्यू कन्फ्यूज होऊ शकता की बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत कोणताही कर नाही, तर इथं चार लाख ते आठ लाखादरम्यान पाच टक्के कसं काय?
जर तुमचं उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार असेल तर तुम्हाला शून्य कर लागणार आहे. परंतु बारा लाख पंच्याहत्तर हजार एक रुपया जरी असेल तर तुम्हाला कर चार लाखापासून लागायला सुरू होणार आहे, असं आहे ते. त्यामुळे बारा लाख पंच्याहत्तर हजाराच्या पुढे एक रुपया किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला चार लाखापासून कर लागेल. तो चार लाखापासून ते आठ लाखापर्यंत पाच टक्के लागेल. आठ लाखापासून बारा लाख असेल तर दहा टक्के लागेल. बारा लाखापासून सोळा लाख असेल तर पंधरा टक्के लागेल. सोळा लाख ते वीस लाख वीस टक्के, वीस ते चोवीस लाख पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या पुढं तीस टक्के कर लागणार आहे. मध्यमवर्गीय करदात्यासाठी विशेष सवलत आहे. बारा लाखाच्या उत्पन्नावर कोणताही कर नाही. वेतनधारकांना पंच्याहत्तर टक्के स्टँडर्ड वजावट आहे, डिडक्शन आहे, त्यामुळे त्यांना बारा लाख पंच्याहत्तर हजार हे करमुक्त उत्पन्न असेल. जुने कर जे आहेत त्याच्या तुलनेत ऐंशी हजार ते एक लाख दहा हजारपर्यंत बचत होऊ शकते. आणि ही जी बचत होणार आहे टॅक्समधून, ती टॅक्समधून होणारी बचत मध्यमवर्गीय जे लोक आहेत आपण आपल्यासारखे, ते काय करतील, पैसा जर वाचला असेल तुमच्या उत्पन्नातून, ते वाचणारा पैसा तुम्ही आवश्यक गरजा पूर्ण करताल किंवा तो पैसा तुम्ही कुठंतरी गुंतवणूक करताल. तर सध्या शेअर बाजार हे चांगली गुंतवणुकीचं माध्यम आहे. त्यापेक्षा जर शेअर बाजारात करणार नसाल तर तुम्ही बँकेमध्ये ठेवू शकता. म्हणजे तुमची बचत होणार आहे आणि ती बचत जेव्हा मोठी होईल त्यावेळेस तुम्ही कुठंतरी ती खर्चच करणार आहे. घर घेतील किंवा शेत घेतील किंवा काय प्रॉपर्टी ख दुसरी कोणती खरेदी करतील किंवा गाडी घेतील किंवा काहीतरी करतील. म्हणजे एकंदरीत काय, जे उत्पन्न आहे तुमचं ते वाढल्यामुळं एकंदरीत तर ते तुम्ही कुठंतरी खर्च करणार आहात आणि ते खर्च केल्यामुळे ज्या कंपन्या आपण हे करत आहोत, खरेदी करत आहोत, त्या कंपन्याचा प्रोडक्ट विकले जातील. मोटरसायकल खरेदी केली तर मोटरसायकलचे प्रोडक्ट विकले जातील, फ्रीज खरेदी केले तर फ्रीजचे प प्रोडक्ट विकले जातील. असे बाजारामध्ये हा पैसा येणार आहे आणि बाजारात पैसा आला तर आपल्या शेअर बाजाराला ही चांगली गोष्ट आहे. इतर सवलती ज्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस जो आहे ती मर्यादा होती पन्नास हजारावरून ती आता एक लाख रुपये केलेली आहे. भाड्यावरील टी डी एस मर्यादा दोन पॉईंट चार लाखावरून सहा लाख केलेली आहे. परदेशी पैसे पाठवण्याचा टी सी एस जी मर्यादा आहे ती सात लाखाहून दहा लाखापर्यंत केलेली आहे. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी सुद्धा चांगली योजना आहे. पी एम धनधान्य कृषी योजना शंभर कमी उत्पादनक्षम जिल्ह्यासाठी ही योजना आहे. डाळिंबासाठी आत्मनिर्भरता अभियान आहे. तूर, उडीद, मसूर उत्पादन वाढवण्यासाठी विशेष मिशन आहे. किसान क्रेडिट कार्ड जे आहे त्याच्यासाठी मर्यादा तीन लाखावरून पाच लाख रुपये करले करण्यात आलेली आहे. फळे आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनाही मदतीचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. मत्स्य व्यवसाय वाढवण्यासाठी अंदमान आणि लक्षद्वीपासाठी नवीन योजना आहेत. का कापूस उत्पादन वाढवण्यासाठी विशेष मिशन इंडिया पोस्ट ग्रामीण आर्थिक केंद्र म्हणून विकसित होणार आहे.
त्याच्यानंतर जर पाहिलं तर एम एस एम ई आणि स्टार्टअप समर्थन. एम एस एम ईसाठी गुंतवणूक आणि उलाढाल मर्यादा वाढवणार आहेत. क्रेडिट हमी कव्हर वाढवणार आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योग जे आहेत त्यांना पाच कोटीवरून दहा कोटीपर्यंत अतिरिक्त कर्ज उपलब्ध केले जाईल. स्टार्टअपसाठी दहा कोटीवरून वीस कोटी रुपये, निर्यातदारासाठी विशेष वीस वीस कोटीचे टर्म लोन आहे. सूक्ष्म उद्योगासाठी पाच लाख क्रेडिट कार्ड व द्वारे उपलब्ध आहेत. स्टार्टअपसाठी दहा हजार कोटीचा नवीन फंड आहे. महिला व एस सी एस टी उद्योगासाठी पाच लाख नवीन व्यावसायिकांना दोन कोटीचे कर्ज सहाय्य मिळणार आहे. न्यूक्लिअर एनर्जी मिशन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत शंभर जी व्ही उत्पादनक्षम ऊर्जा उत्पादन लक्ष आहे. लहान मॉड्युलर अणुभट्ट्या ज्या आहेत एस एम आर वीस हजार कोटी गुंतवणूक आहे. दोन हजार तेहतीसपर्यंत पाच एस एम आर सुरू होणार आहेत. स्वच्छ ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहन ई व्हीसाठी सुद्धा विशेष सवलती आहेत. ई व्ही बॅटरी घटकावर सीमा शुल्क शून्य करण्यात आले आहे. त्यामुळे ई व्हीचे जे क्षेत्र आहे ते वाढू शकते, त्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे ई व्हीचे शेअर जे आहेत, ई व्हीच्या कंपन्या आहेत, त्यांनाही फायदा याच्यामध्ये होऊ शकतो. आणि इथं बघू शकता की हा निर्णय झाल्यानंतर कोणते शेअर वाढले होते? Kirloskar Brothers, Walchandnagar Industries Limited, L and T, भेल, H S C, H C C सारख्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे दुपारी एक वाजेपर्यंत किर्लोस्कर ब्रदर्समध्ये सुमारे तीन टक्क्याची वाढ होऊन तो एकोणीसशे चौदा रुपयावर व्यवहार करत होता. आणि I C I Walchandnagar Industries सर्वाधिक नफ्यात असल्याचे दिसून आले. शेअर नऊ टक्क्यांनी वाढलेला होता. आता परवडणाऱ्या गृहनिर्माणासाठी मदत आहे. फंड दोन पंधरा हजार कोटी एक लाख अपूर्ण घरे जे पूर्ण करण्यासाठी आहे. मध्यमवर्ग खर गृह खरेदी खरेदीदारांसाठी नवीन कर सवलत आहे. आणि बिहारमध्ये नवीन ग्रीनफील्ड विमानतळ आणि उदा उडान योजनेअंतर्गत एकशे नवी वीस नवीन मार्ग आहेत. दहा आहे सीमा शुल्क आणि जी एस टी. उद्योग वस्तूसाठी सरलीकृत कर रचना. छत्तीस जीवनरक्षक औषधावरील सीमाशुल्क माफ केलेला आहे. त्यामध्ये कर्करोगाचं सुद्धा औषध आहे, म्हणजे कर्करोगाचे औषधं हे स्वस्त होतील. ई व्ही आणि सौर ऊर्जा घटकावरील सीमा शुल्क शून्य केलेलं आहे, म्हणजे ई व्हीच्या क्षेत्राला फायदा होऊ शकतो. स्वच्छ ऊर्जा म्हणजे ग्रीन एनर्जी आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि I T हार्डवेअरवरील आयात शुल्क कमी केलं आहे, त्यामुळे या क्षेत्रालाही फायदा होऊ शकतो. एकूण प्रभाव जर पाहिला तर मध्यम वर्गाला कर सवलतीमुळे अधिक उत्पन्न उपलब्ध होणार आहे. शेतकरी आणि एस एम ईसाठी अधिक क्रेडिट प्रोत्साहन आणि बाजार उपलब्ध राहणार आहे. उत्पादन पायाभूत सुविधा आणि स्वच्छ ऊर्जेला चालना मिळणार आहे. त्याच्यानंतर डिजिटल आणि वित्तीय सुधारणा, व्यवसाय सुलभता वाढणार आहे. आता सेबीनं जे नियम जारी केलेले आहेत की व्हिडिओमध्ये तुम्ही शेअर मार्केटविषयी काय सांगू शकता त्याची चर्चा आपण करू. म्हणजे सुरुवातीला जे मी मार्केट क किती वाढलं, किती कमी झालं, सेन्सेक्स किती वाढला ते आप दाखवत असतो, ते आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. इथं बघू शकता सेबीचे काय नियम आहेत. आर्थिक प्रभावाचे नियमन करणाऱ्या महत्त्वपूर्ण हालचालीमध्ये Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी ने शैक्षणिक सामग्रीमध्ये थेट स्टॉक मार्केट डेटा वापरण्यावर कठोर निर्बंध लादलेला आहेत. म्हणजे मार्केटचा डेटा जो आहे, जो शेअरचा डेटा आहे, तो सरळ आपण आता व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाही.
एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका परिपत्रकात जारी केलेले नवीन निर्देश शेअर बाजार शिक्षकांना केवळ तीन महिन्याच्या विलंबाने शेअरच्या किमती वापरता येतील. म्हणजे शेअरची किंमत जी आपण दाखवतो, सध्या शेअर कोणत्या किमतीला ट्रेड करत आहे ती आपण दाखवू शकणार नाही. म्हणजेच काय, आपण चार्ट दाखवू शकणार नाही, शेअरची किंमत दाखवू शकणार नाही. ती कधी दाखवू शकतो? तीन महिन्यापूर्वीची किंमत आपण त्या शेअरची दाखवू शकतो, जी दाखवून काहीही उपयोग नाही. कारण सपोर्ट आणि रेझिस्टन्स आपण जो पाहत असतो तो जर आपल्याला पाहायचाच नसेल, ती किंमतच पाहायची नसेल तर मागच्या तीन महिन्याची किंमत पाहून काही उपयोग होणार नाही. ज्यामुळे शिक्षणाच्या विषयात रिअल टाईम ट्रेडिंग सल्ला देणाऱ्या प्रथेला प्रभावीपणे आळा घालता येईल. सेबीच्या परिपत्रकानुसार शेअर बाजाराच्या शिक्षणात गुंतलेल्या व्यक्तींनी गेल्या तीन महिन्यापासून शेअरच्या किमती प्रदर्शित करणे किंवा त्यावर चर्चा करणे टाळावे. म्हणजे तीन महिन्यापर्यंतची कोणतीही किंमत शेअरची आपण चर्चा करू शकणार नाही, तीन महिन्यापूर्वीची करू शकतो. यामध्ये सिक्युरिटी नावाचा उल्लेख करणे, कोड नावाचा वापर करणे, गुंतवणुकीच्या शिफारसी सुचवू शकतील अशा कोणत्याही स्वरूपात रिअल टाईम किंमत डेटा प्रदर्शित करणे समाविष्ट आहे. एखादी व्यक्ती पूर्णपणे शिक्षणात गुंतली आहे याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती दोन प्रतिबंधित क्रियाकलापापैकी कोणत्याही कामात गुंतलेली नाही, असे परिपत्र पत्रकात म्हटले आहे की नोंदणी नसलेल्या व्यक्ती शिक्षणाच्या बहाणाने बाजाराचा सल्ला देऊ शकणार नाहीत. ज्याच्या ज्यांनी सेबीकडे नोंदणी केलेली आहे तेच फक्त बाजारामध्ये बाजाराचा सल्ला देऊ शकतात. इतर कोणीही शेअर बाजाराचा सल्ला, अमका शेअर चांगला आहे किंवा नाही असा सल्ला कोणीही देऊ शकणार नाही. त्यामुळं आता इथून व्हिडिओ बनवणं हे खूपच अवघड झालेलं आहे शेअर बाजारावर. सेबीच्या परिपत्रकातील प्रमुख तरतुदी कोणत्या आहेत बघू शकता. कोणतेही असत्यापित गुंतवणूक सल्ला नाही, केवळ नोंदणीकृत व्यावसायिकच शेअर बाजाराचा सल्ला देऊ शकतात, इतर करू शकत नाहीत. म्हणजे ज्यांना नोंदणी नाही, जसं माझी नोंदणी नाही सेबीकडे, तर मी व्हिडिओ शेअरवर बनवू शकणार नाही. कोणतीही खोटी आश्वासने नाही. सेबीने परवानगी दिल्याशिवाय कोणतीही हमीदार नफा किंवा परताव्यावर दावा करू शकत नाही. तुम्ही कोणासही काम करता, कोणासह काम करता हे महत्त्वाचे आहे. स्टॉक ब्रोकर, एक्सचेंजेस आणि वित्तीय कंपन्या हे नियम मोडणाऱ्याशी संबंध ठेवू शकणार नाहीत. नवीन नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर दंड, विल निलंबन किंवा त्यांची सेबी नोंदणीसुद्धा रद्द केली जाईल. हे नियम एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून लागू झालेले आहेत आणि कंपन्यांना जानेवारी पंचवीसपर्यंत पालन करण्याची मुदत दिलेली आहे. इथून पुढे जर पालन केलं नाही तर त्यांना दंड होऊ शकतो. या नवीन निर्बंधासह अनेक परि फायनान्सरना त्यांचा ग्राहक आधार राखण्यासाठी संघर्ष कवा करावा लागू शकतो, कारण रिअल टाईम मार्केट विश्लेषणाचे आव्हान त्यांना यापुढे उपलब्ध होणार नाही. कारण चालू मार्केटमध्ये तुम्ही कंपनीचं चालू किंमत काय ही जर चर्चा करणार नसेल तर व्हिडिओमध्ये सांगणार काय?
या निर्णयामुळे नोंदणीकृत नसलेल्या आर्थिक शिक्षकांना एकतर सेबी प्रमाणपत्र मिळवण्यास किंवा त्यांच्या सामग्री धोरणामध्ये अमूला आमूलाग्र बदल करण्यास भाग पडेल. एकतर सेबीकडे नोंदणी करावी लागेल, नाहीतर आपण जे दाखवतो डेटा तो आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये बदल करावा लागेल. त्यामुळं इथून पुढं व्हिडिओ बनवतेवेळी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार आहेत. तुमच्याकडे काही कल्पना असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की इथून पुढे कसा व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण चालू किंमत शेअरचा आपण जो चार्ट दाखवतो तो चार्ट आपण दाखवू शकत नाहीत. त्यामुळं कसा बनवायचा व्हिडिओ, तुम्हाला जर कल्पना असतील, तुमच्याकडे काही कल्पना असतील तर त्याप्रमाणे तुम्ही मला कमेंट करू शकता, ज्या ज्याचा आपण वापर करून व्हिडिओ बनवू शकतो. गुंतवणूकदाराच्या शिक्षणाला परवानगी असताना सेबीचे निर्देश हे स्पष्ट करतात की योग्य नियामक शिक निरीक्षणाशिवाय शेअर बा शेअर बाजाराच्या शिक्षणाने आर्थिक सल्लामसलत करू नये. नियामकाने चेतावणी दिली आहे की कोणीही या नियमाचे उल्लंघन करताना आढळले, मग ते व्यक्ती असेल, प्रभावकर्ते असतील, नोंदणीकृत संस्था असो, कठोर अंमलबजावणी क्रियांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे आता इथून पुढं व्हिडिओ बनवायचा आहे तर त्याच्यासाठी वेळ लागेल. उद्याच किंवा आज संध्याकाळीच व्हिडिओ येईल असं काही नाही. आपल्याला आधी आपल्याला डाटा काय दाखवायचा आहे आणि शेअर बाजाराशी त्याचा डायरेक्ट संबंध येत नसेल, त्या किमतीची त्या शेअरची डायरेक्ट संबंध येत नसेल, असा आपल्याला डाटा दाखवावा लागेल, ज्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे की हा शेअर आपण खरेदी करायला पाहिजेत. असं काय करता येईल की ज्याच्यामुळे की आपल्याला तो तसा व्हिडिओ बनवता येईल, तर ती जर तुमच्याकडे काही कल्पना असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. इथून पुढे व्हिडिओ कसा येईल आत्ताच मी सांगू शकत नाही, कारण मलाही ते बनवावं लागेल कसं सांगायचं तर. परंतु इथून पुढे जर व्हिडिओ आला तर तुम्हाला तो व्हिडिओ समजायला पाहिजे की मला काय सांगायचं आहे. तर तर बघूया काय काय बदल करता येतील ते, आणि तुमच्याही काही सूचना असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. धन्यवाद.